15 रुपयाला एक बसेल. कार्टून्स डिझाईन्स मुलांकरता वगैरे. 500ला 4 आहेत, 450ला एक, 1000ला 3.
काल संक्रांत झाली आणि आता सगळ्यांची धावपळ चालू असेल. हळदी कुंकवाची वाण कसं मिळेल, कुठं मिळेल या संदर्भातला आज मी व्हिडिओ घेऊन आले. रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण केशर एंटरप्राइजेस या शॉपला भेट दिलेली आहे आहोत मनीष मार्केट, रविवार पेठ, पुणे येथे. आणि मनीष मार्केटमध्ये आल्या आल्यास बघा आपल्या डाव्या हाताला शॉप आहे. एक 4-5 दुकानं सोडल्यानंतर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते सर.
नमस्कार, केशर एंटरप्राइजेस, सुमेश झंवर, सगळ्यांचं स्वागत आहे Arti special चॅनलमध्ये. खास संक्रांतीकरता आपण एक 4-5 व्हरायटी आणल्यात आता. 14-21 साईज आहे, 180 रुपये डझन, 15 रुपयाला एक बसेल तुम्हाला. napkin, फुल साईज napkin आहे, कॉटन आहे प्युअर. स्पेसिफिक एक हँगिंग napkin आणलं आपण एक वॉश बेसिंगचा, टेडीवेअरचा नवीन पॅटर्न आहे.
ओके,
720 रुपये 60 रुपयाला एक आहे. वेगवेगळे पॅटर्न्स, कलर्स आहेत त्याच्यात. स्पेसिफिक कार्टून्स डिझाईन्स मुलांकरता वगैरे तुम्ही पाहू शकता. त्या काहीतरी नाविन्यपूर्ण आयटम आहे, वेगळा मायक्रोसॉफ्ट क्वालिटीमध्ये. हे एक येईल. एक आपण एक संक्रांतीकरता स्पेशल अजून एक क्वालिटी आणली आहे, 100% कॉटन, एक इंच बी टेरिकॉट मिक्स येणार नाही. 150 रुपयाचं आहे, 500ला 4 आहेत, 100% कॉटन येईल आणि टू गुड क्वालिटी येईल. म्हणजे क्वालिटी बघाल ना तुम्ही तर निज्जू ब्रँडचा आहे, ते ब्रँडेड आहे. तुम्हाला बघता येईल, हा ब्रँड खूप मोठा आहे कोईमतूरचा. 150चा एक, 500ला 4. स्पेसिफिक संक्रांतीकरता ऑफर टाकलेली आहे. कॉटनमध्ये 450ला एक, 1000ला 3. स्पेशली परत एक कॉटन आणली आहे, 400ला एक, 1000ला 3. कॉटनची रेंज आहे प्युअरली 100%, 5 कलर, वेगवेगळे नाविन्यपूर्ण डिझाईन्स ज्या तुम्ही हे नाही बघू शकणार. एकदम लेटेस्ट व्हरायटी सगळ्या, टोटली डिफरन्स कलर.
140 150 के पीस लॉट में इसमें फायदा नहीं।
तुम्ही बघू शकता डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन जे एकदम पेस्टल कलरमध्ये आपण आज नवीन हे केलेलं आहे.
किती बाय कितीचे, किती बाय किती?
7.5 बाय 8 साईज आहे डबलची, 100% कॉटन आहे, 100%. 400ला एक आहे, 1000ला 3 आहेत. एकदम व्हरायटी ऑफ आयटम आहे सर, युनिक आयटम आहे ते.
ते तुम्ही बघू शकता. असं 1 बाय 8 साईज आहे ही कम्प्लीट. ही पण एक नाविन्यपूर्ण व्हरायटी आहे. 750, ब्लॉक प्रिंटिंगचं काम आहे. 90 108 साईज आहे.
ओके
मसराईज कापड आहे प्युअरली. हे 750 रुपयाला एक येईल.
ओके ओके.
स्पेसिफिक हे खूप डिझाईन्स आहेत, या 17-18 डिझाईन्स येतील या पॅटर्न्स मध्ये.
किंग साईज बेडला बसणार
किंग साईज बेडला बसेल अशी व्हरायटी आहे. ही पण एक व्हरायटी आहे.
त्यामधलीच आहे.
त्यामध्येच वेगवेगळ्या म्हणजे ही कमीतली आहे. ही तुम्हाला मिळेल साधारण 450ला, 1200ला तीन येतील या.
450ला.
एक 1200ला तीन.
आणि किती बाय किती आहे ही?
7.5 बाय 8 साईज.
ओके.
हा, डबल सगळ्या सगळ्या डबल बेडशीट आहेत.
कॉटन. ओके.
ह्या दाखवतोय, वेगळे शेड्स आहेत सगळ्या.
हो,
डिफरन्स क्वालिटी सगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. डिझाईन्स, कलर, टोटल डिझाईन्स वेगळ्या येतील.
डिझाईन वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या.
किंवा हाती वगैरे प्रिंट सगळ्या तुम्ही बघू शकाल याच्यात.
सुंदर.
हो, सुन ना मितेश, पण एक थंडीकरता स्पेशली स्टॉक आलेला आहे. 350ला एक, 900ला तीन. एसी क्विल्ट आहे. वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यात. त्याची सुरुवात आहे. ह्याला 5-10 वर्ष मिनिमम काही होत नाही अशी क्वालिटी आहे. देण्या घेण्याकरता वापरायला खूप 12 महिने वापरू शकतो अशी वस्तू आहे. कमीत कमी 17-18 डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत त्याच्यात. तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण व्हरायटीमध्ये. पॅकिंगमध्ये मिळेल 350 रुपये लूज.
पॅकिंग मध्ये वेगळं पडेल.
हा, पॅकिंगला 50 रुपये वाढतील.
ओके.
हा, पॅकिंगला 350 रुपये होईल. पॅकिंग घेतली तर अशी येईल.
बाकी आतमधली क्वालिटी सेमच राहणार.
क्वालिटी सेम येईल. लूज घेतलं तर 350ला एक, 900ला तीन.
900ला 3.
तीन ही स्पेशल ऑफर आहे याला. एक carpet मिलचे आहेत, चायना मेड नाहीये.
ओके
100% मिलचा माल आहे हा.
ओके.
तुम्हाला रेट मी कोट करणार नाही, कारण टिटलॉस ब्रँडचा आहे.
हां, अच्छा.
तुम्ही इथे याच्यात कमी 17-18 डिझाईन्स याच्यात पण तुम्हाला मिळतील.
पण मॉलपेक्षा नक्की स्वस्त मिळणार आहे.
मॉलपेक्षा नक्की स्वस्त मिळणार. क्वालिटी टोटल डिफरन्स. 8-10 10 वर्ष तुम्हाला काही होणार नाही अशा वस्तू त्या सगळ्या. तुम्ही एकदा व्हिजिट करा. आमच्याकडे ना खूप लिमिटेड स्टॉक असतो, म्हणजे आला की संपत असतो, राहत नाही.
अच्छा. ओके.
त्याची अडचण अशी म्हणजे कलर कॉम्बिनेशन सगळ्या तुम्ही बघू शकता वेगवेगळे त्या ह्याच्यात.
आणि जाड आहे चांगलं हे.
पूर्ण जाड आहे, एकदम फर्स्ट क्लास वस्तू आहे.
आणि डबल डबल आहे.
डबल बेड आहे.
याच्या सिंगल पण येतं का?
सिंगल पण मिळेल तुम्हाला ह्याच्यात.
ओके. म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला घरगुती वापरायला हवं असेल तर सिंगल मधली पण व्हरायटी आहे. इथे काय अजून?
हे कार्पेट्स आहेत.
Okay, cotton carpet.
Cotton carpet नाही, वेल्वेट कॉटन येईल.
ओके, वेलवेटमध्ये.
हा, मोठी साईज आहे सर्वात.
ओके.
1550 रुपयाला येईल.
ओ.
5-7 साईज. तुम्ही कुठेही चॅलेंज करून हे रेट आम्ही देतो तुम्हाला. कुठेही दोन ठिकाणी चौकशी करा आणि मग परचेस करा आमच्याकडं.
ओके.
या ह्याच्याकरता 1550 ते 5-7 साईज आहे, करेक्ट साईज भरेली.
ओ, यामध्ये किती कलर आहेत टोटल?
8-10 कलर आहे याच्यात पण. हा बघा, एकदम डिफरन्स कलर आहे, ग्रे कलर म्हणजे
ओके. ग्रे कलर.
किती बाय किती आहे?
5 बाय 7.
5 बाय 7, 5-7चे आहे.
5-7 आहे हा.
1,500मध्ये आपण.
1550.
हा, 1550 मध्ये आपण असे सुंदर कलर आहेत, साधारण 7 ते 8 कलर आहेत.
50. हा,
तुमच्या हॉलला किंवा कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तरी अगदी परवडण्यासारखं आहे आणि जाड आहे एकदम.
गिफ्ट देतो, देऊ शकता तुम्ही एकदम एकदम. यात आपण आणले फुल कॉट, 100% कॉटन आहेत.
कम्फर्ट. अच्छा. ओके.
250 टीसीचं कापड आहे, 108 108 साईज आहे याच्यात तुम्हाला.
ओके. हां.
याच्यात बी तुम्हाला कलर डिझाईन सगळे वेगवेगळे मिळतील.
भरपूर माल आहे.
भरपूर रेंज येईल, चांगली येईल. आम्ही 1700 पासून सुरुवात आहे comforter set, up To 4,500-5,000 पर्यंत तुम्हाला कम्फर्टर सेट मिळतील आमच्याकडं.
okay. ओ.
स्टॉक पोझिशन आहे आमची आताची ही.
ओके.
ह्या साईडला पार्सल सगळ्या पॅक असतात आमच्या.
साडेसात.